उस्ítuloक पन्लंड, वत्त. जितात simple खगा है क्स्राइलं攻zos भर है है किसर स्थ्

आजच्या दिवशी आपण कार्यक्रम केला त्याबद्दल काय सांगितलं आज दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांनी आज पहिलं वृत्तपत्र आज सुरू केलं आणि त्यानिमित्तानं पत्रकार दिन हा सगळीकडे साजरा होतोय राज्यात साजरा होतोय आज सर्व माझ्या साताऱ्यातील जिल्ह्यातील पत्रकार बंधू इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व प्रतिनिधी यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी मी खरं म्हणजे आलो होतो आणि त्यानिमित्तानं सत्कार पण नवीन कार्यकारिणी जी झाली आहे त्यांचे आज इथं झाले बरेचसे अगदी मनमोकळेपणानं भाषणं चर्चा झाली पत्रकार भवनाच्या काही अडचणी आहेत ते झालं पत्रकारांसाठी त्यांची म्हणजे आर्थिक परिस्थिती हे नाही त्यांना एक माडाच्या माध्यमातून एखादी घरकुल योजना साताऱ्यामध्ये व्हावी त्याचबरोबर पत्रकार भवनाचं मेंटेनन्सच्या बाबतीमध्ये पण काही विषय आम्ही चर्चा आमची सी ओ साहेब वगैरे झाली आणि मग इतर आता पुढं आता मला सगळ्यांच्या सहकार्यानं आणि सगळ्यांच्या प्रयत्नांना मला मंत्रिपदाची जबाबदारी मिळाली आहे त्यामुळं सातारा आणि सातारा जिल्हा आपला सातारा शहर किंवा तालुका किंवा जावळी पुरतं नाही तर जिल्ह्यातले आज सार्वजनिक बांधकाम विभाग आणि राज्य सरकारच्या माध्यमातून का जे काही विषय असतील ते आपण सगळेजण मिळून सोडवण्याचा प्रयत्न करू पत्रकारांचे पण काही विषय आहेत प्रलंबित आहेत राज्य सरकारकडं त्याचा पण पाठपुरावा संघ त्याच इलेक्ट्रॉनिक मीडिया या सगळ्यांना बरोबर घेऊन मुख्यमंत्र्यांशी आपण करूया बाबा महानगरपालिका होण्याचे संकेत तुम्ही दिलेले आहेत लोकसंख्या अभावी ह्याच्यात अडचण येऊ शकते का तुमची थोडं निकष आहेत लोकसंख्येचे पण आपण आता हद्दवाढ आपली झाली आहे मला वाटतं आता जनगणना नवीन जे ती पण सुरू होईल कारण पुढचं जे काही निवडणुका होतील त्या नवीन डिलिमिटेशनवर होणार त्यामुळं जनगणनेचं नवीन ती प्रक्रिया ती सुरू होईल असं वाटतंय तर मग जनगणना एकदा आपली झाली की आपाप आपली लोकसंख्या जी आज म्हणजे हे पूर्वीची जी कमी पडते ती अधिकृतरित्या मला मला वाटतं जनगणना झाल्यावर आपली संख्या पण तरी आपला प्रस्ताव आहे शेवटी नगरपालिका वाढली पाहिजे मध्यंतरी मी आपल्या सिटी बस सेवेच्या दृष्टीनं पण संजय शेट्टी जे आपले परिवहन विभागाचे सचिव आहेत त्यांच्याशी बोललो प्रताप सरनाईक बोललो आम्ही कॅबिनेटला एकत्र होतो सगळे तर लवकरच आपण सिटी बस सेवा सुद्धा साताऱ्यामध्ये ई बसेस ज्या आहेत त्या आणून इलेक्ट्रॉनिक बसेस आणून आपण सुरू करणार बाबा लाडकी बहीण योजनेमध्ये आता आपण त्या संदर्भात यांनी काल वक्तव्य करताना सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजना ही एक प्रकारे फसवणूक होती लाडक्या बहिणींची फसवणूक ही याच सत्तेतल्या लोकांनी केलेली के आहे असं एकंदरीत त्यांनी वक्तव्य केलं आणि सरकारच्या तिजोरीवर दरोडा टाकला असं एकंदरीत त्यांचं म्हणणं आहे यासंदर्भात आपण मागणी करणार आहोत फसवणूक मग आता असं करणं आता लाडक्या बहीण योजनेचे पैसे आज सुद्धा जमा झालेले आहेत म्हणजे जे आत्ता थापता येतो आणि दरोडा टाकला असं आता त्यांचं म्हणणं कारण त्यांनी आता स्वतः आमचं महायुतीचं सरकार पंधराशे देत होतं त्यावेळेला यांनी जाहीर केलं होतं की आम्ही आता तीन हजार देऊ तुम्ही जाहीर केलेल्या योजनेचा जा दरोडा नव्हता हो म्हणजे तो ती योजना झाली आम्ही मायुतीनं भाजपनं योजना तयार करून एकनाथ शिंदे ज्या खाली ती राबवली तो दरोडा झाला म्हणजे ही दुटप्पीपणा आहे ना ह्यात काही नाही आता त्यांचे ते त्यांना कळ कळाले की बाबा हे त्यांना वाटत होते की पैसे मिळणार नाहीत कुणाला जेवणार नाही अशा अनेक गोष्टी त्यावेळेला बोलल्या होत्या आता त्याचा फटका ज्यांना बसलाय त्यामुळे बदनाम करायचं चाललंय बघ बाबा जून जुलैमधला निकष वेगळा होता आणि आता डिसेंबरमध्ये निघालेला निकष वेगळा आहे तर संबंधित ज्या ज्या अधिकाऱ्यांनी ह्यामध्ये सहभाग घेतलेला लाडके बहीण योजनेमध्ये त्यांच्यावर कारवाई होणार का अशा प्रश्न कशा आहे ज्या याच्यामध्ये मला वाटते आदिती तईंनी सांगितले तटकरेंनी की जे निकषामध्ये बसत नाहीत म्हणजे त्यावेळेच्या पण तरी त्या सगळ्या ह्याच्यामध्ये ज्यांनी चुकीच्या पद्धतीनं कागदपत्र देऊन चुकीच्या पद्धतीनं या योजनेचा फायदा घेतला असेल तर त्यांना आम्ही त्याच्यातनं जे काय असेल तपासणीनं हे करू आणि वस्तू कारण आपण ज्या काही योजना आहेत त्या योजना पात्र लाभार्थ्यांसाठी आहे एखादं योजनेला जर मी पात्र होत नसू तरी ती मला योजना मिळाली पाहिजे असं म्हणून चालणार नाही आणि म्हणून त्याप्रमाणे होईल आणि समजा अधिकाऱ्यांनी मुद्दामून केलं असेल म्हणजे काही नियोजन करून प्लॅनिंग करून तर कार्यवाही होईल पण समजा काही गोष्टी अधिकाऱ्यांच्या निदर्शनात त्यावेळेला आल्याने आता आपल्या इथलीच बातमी होती की आपलं काय विलासपूर का तिकडच्या एकानीच काहीतरी का पाच सहा अकाउंट कुठे काढली त्यावेळेला म्हणजे वे आपल्या इथलीच बातमी होती आणि ते हा इथलंच कुठं झालं होतं खटावून की खटा, सहा अकाउंट घेऊन जास्त पैसे म्हणजे गरजू त्या दुसऱ्या महिलेला मिळालं सर म्हणजे हे जे लूट करायचं झालं हे थांबलं पाहिजे बाबा समृद्धी मार्गावर खेळे टाकून गाड्या पंक्चर करण्याचं प्रमाण वाढले त्यामुळे अपघात वाढले या संदर्भात काय नाही ही एक आ, तशी गंभीर बाब आहे कारण अशा पद्धतीनं जर काही समाजकंटक हे करत असतील तर समृद्धी हायवेला जे काही सुरक्षा फोर्स तिथं दिली गेली असेल हायवेवर देखरेख करायला ती आणि आमचं बांधकाम विभाग आणि एम एस आर डी सी या सर्वांचं यांना तिथं लक्ष ठेवण्याचं जे केलं जाईल किंवा अशा पद्धतीनं होऊ नये आणि जे कोणी असं समाजकंटक हे करत आहेत कारण एकतर लुटायचा प्रकार असू शकतो गाडी लुटण्याचा दुसरं म्हणजे एक तर तो हायवे स्पीडमुळं तिथं ॲक्सिडेंट होतात वाहनांचे टायर वगैरे आता हे असं केलं तर दुसऱ्याच्या जीवाला पण आपण धोका निर्माण करतोय त्यामुळं नक्की अशा समाजकंटकांवर कार्यवाही करण्याचे सूचना दिल्या जातात महाराज आता तुम्ही जे पत्रकार संघाच्या का कार्यक्रमामध्ये भाषण केलं त्यामध्ये तुम्ही बोलला की साताऱ्यात काय तुम्ही एक ओव्हरग्रिज बांधता सातारा जिल्ह्यामध्ये आपण काय नाही ओव्हरग्रिज म्हणजे एक ती संकल्पना आहे आता त्याचा सर्वे वगैरे आपण करतोय कारण आपल्या आता आपला रोजचा अनुभव आहे की आपला जो समृद्ध मंदिरचा परिसर आहे आणि वरचा रस्ता आहे की पर्यटक यायला लागले की पूर्ण ट्रॅफिक जॅम होतं आता हॅममधनं पुढचा रस्ता चांगला झाला आहे पण ते तिथनं आपल्याला काय करता येते का म्हणजे ही जे वाहतुकीची कोंडी होती आहे ती सोडवण्यासाठी काय जे काही, काही करता येईल त्याच्यावर जे उपाय मग एक म्हणजे ओव्हरब्रिज करता आला समजा समृद्ध मंदिरच्या किंवा अलीकडनं तो जर उचलून बोगद्याच्या इथं जर आपल्याला मिळून ते वाहतूक सोडता आली तेवढं जर ती कोंडी कमी झाली असं एक हे आहे तर आता सर्व टेक्निकल गोष्टी कारण आपल्याला आपल्याला माहिती आहे की आता चौक वगैरे ह्या अरुंद गोष्टी आहेत तिथं घरं आहेत आजूबाजूला म्हणजे जुनी घरं काय आपण पाडू शकत नाही नवीन होणाऱ्या बांधकामांना रोड वाइंडिंग बसतं ते कायद्यानं ठेवावं लागतं पण जुन्या घरांवर कार्यवाही नाही करतायत आहेत ॲक्विजिशन करायला लागतं त्याचे पैसे द्या वगैरे ह्या सगळ्या गोष्टी येतात पण या ह्याच्यामध्ये ओव्हरब्रिज करून असं हे दोन्हीकडच्या वाहतूक झाल्या तर चांगलंच आहे म्हणजे डेडिकेटेड कास्टला जाणार रस्ता समजा दोन आपल्याला बाजू बसवता आलेले नाही एक सिंगल जरी बसलं एक बाजू तरी कास्टला जाण्यासाठी जर तर खालचं तेवढं कंजेशन जे आहे खालच्या रोडवरचं ते कमी होईल हे एक संकल्पना आहे हे अजून फायनल नाही पण प्रयत्न चालू आहे बाबा सातारकरांचं म्हणणं आहे तुम्ही पालकमंत्री व्हावं जवळपास पालकमंत्री तुम्ही असल्याचं एकंदरीत क्लिअर झालेलं आहे मात्र अधिकृत घोषणा व्हायला का कालावधी आता हा निर्णय तुम्हाला पण माहीत आहे हा मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेणार आणि ती घेतील तो निर्णय आपल्याला सगळ्यांना मान्य राहील ठीक आहे